शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम. आजचा जो आपला विषय आहे की जी काही बऱ्याचशा ठिकाणी लाल कांदे किंवा अगोटी आता पोळ कांद्याची लागवड झालेली आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडचण येते पिळे पडणे थंडीने किंवा जो काय आता मागे पाऊस झाला त्या पावसामुळे बी पूर्णपणे पिळे पडले होते. तर आता आपण आपल्या कांद्याची परिस्थिती बघून आपण 2-3 दिवस झाले तेव्हा एक स्प्रे घेतला होता, तो पहिला स्प्रे होता, पिळे पडायला लागले होते म्हणून. आणि त्याच्यानंतर आता हा आपण दुसरा स्प्रे घेतला. पण पहिलाच जो काही पिळा पडतो आहे त्या पिळ्या पडण्यावरती आपण जो स्प्रे घेतला होता त्याविषयी थोडं जाणून घेऊ. थोडा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, काही जास्त लागवड झालेली नाही आपली, कारण पावसामध्ये रोप येऊन गेलं होतं. ह्या कांद्याला आता पिळे पडायला मध्यंतरी सुरुवात झालेली होती. तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला कांद्याला कुठंच पिळे दिसायची नाही. पूर्ण प्लॉटमध्ये बघा, साधारणपणे थोडेफार पिळे पडायला सुरुवात झाली होती, ते पूर्णपणे आता कव्हर होत आलेली. आपण तसं एखादं रोपटं बघू जे की पिळे पडायला लागलं होतं, ते आता बऱ्यापैकी पूर्णपणे कव्हर झालेले. आता हे बघा, इथं हे पूर्ण खाली पडलेलं होतं, पण पूर्णपणे पिळे पडत होते याला. आता ते पूर्णपणे कव्हर व्हायला सुरुवात झालेली. आता स्प्रे काय घेतला आपण, लक्षात घ्या, मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं जे काही ट्युबॅकॉनाझॉल म्हणजे फॉलिक्युअर मार्केटमध्ये जे आहे जे भेटतं ते 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली. त्यामध्ये आपण डायफेनोकॉनाझॉल स्कोअर तुम्हाला त्याच्यामध्ये आपण घेतलं 100 मिली व इंडिकेमची 4247, याला 2 पंप लागतात फक्त, जास्त पंप नाही लागते, ते 500 ग्रॅम घेतलं होतं. हे 200 लिटर पाण्यात सांगितलं. आणि एक शिकार आपण कसा मारला होता, 4247च घ्यायला पाहिजे असं काही नाही, लक्षात घ्या. एक पंप आपण कसा मारला होता, ट्युबेकॉनाझॉल डायफेनोकॉनाझॉल, त्यामध्ये आपण घेतलं 05234 आणि सिलिकॉन असा एक त्या साईडला स्प्रे घेतलेला आहे, तो पण आपण तिकडेही बघायला जाऊ. 4247पेक्षाही 5234 चांगल्या कंपनीचं घेऊन आणि त्यामध्ये जर सिलिकॉन जर वापरलं तर त्याचे सुंदर असे रिझल्ट आपल्याला बघायला भेटलेले. 4247 इंडिकेमची FE असल्यामुळे आता तुम्हाला ह्या प्लॉटला थोडा नॉर्मल कलर व्यवस्थित आहे, त्याचा पण कलर आहे, पण आता इकडून वेगळा आहे हा दुसरा, त्याला पण कलर आहे, पण लक्षात घ्या त्याचं काय झालेलं आहे की जो काही पाथीची रफनेस आहे, तर हा जो काय रफनेस आहे तो 4247ला थोडा नॉर्मल आपल्याला कमी वाटतो आहे. पण आता इकडंच लगेच आपण याचा स्प्रे घेतला होता सिलिकॉनचा, याचा रफनेस बघा, हाताला लगेच रफ हात लागते अशी. इकडंच आपण सिलिकॉनचा स्प्रे घेतलेला होता, सिलिकॉन आणि 5234 एकत्र, त्याच्यामध्ये डायफेनोकॉनाझॉल म्हणजे स्कोर आणि ट्युबॅकॉनाझॉल म्हणजे फॉलिक्युअर. आता फॉलिक्युअर मार्केटमध्ये उपलब्ध नाही, तर ते बोनस नावाने उपलब्ध आहे, तर ते आपण तिथं घेतलेलं होतं. आता हा सुद्धा आपल्याला दिसतोय, हा याला पूर्णपणे पिळे पडलेले होते अगोदर, हे बघा हे असे, आता हे बऱ्यापैकी डायरेक्ट सरळ व्हायला लागलेले, हे पूर्णपणे पिळे पडलेले होते. या मोठ्या कांद्यांना देखील पिळे होते, ते पूर्णपणे कव्हर व्हायला लागलेले. कॉम्बिनेशन हे नुसतं ऐकलं कुठून आणि त्याचा वापर केला तर असं अजिबात नाही. कॉम्बिनेशन स्प्रे घ्यायच्या अगोदर मी त्या पाण्याचा कॉम्बिनेशन केल्यानंतर त्या पाण्याचा TDS कितपर्यंत गेलेला आहे, TDS आपल्या रेग्युलर मेजरमेंटमध्ये आहे का ते पूर्णपणे बघून मग आपण स्प्रे पूर्णपणे क्रॉपवरती घेत असतो. पहिलं डेमोस्ट्रेटिव्ह क्रॉप आपण स्वतःच्या घरामध्ये किंवा स्वतःच्या प्लॉटमध्ये आपण केलेला आहे. त्यानंतरच शेतकऱ्यांना रिकमेंडेशन करत असतो. दोन पाऊस ह्या कांद्याने घेतलेले शेतकरी मित्रांनो, दोन पाऊस मोठमोठे पाऊस झालेले. आणि तरीही आता माझी जमीन मोरमाटी आणि थोडी ब्लॅक कॉटन मिक्स आहे, तुमच्या लक्षात येईल. मोरमाटी काळवट थोडी मोरमाटी जमीन आहे, तरी कांद्याची परिस्थिती अतिशय उत्कृष्ट आहे, कुठेही पिळे नाही, काही नाही. त्या साईडला आपलं कांद्याचं रोप आहे, एकदम हिरवंजरद रोप आहे. हे खालचा जो प्लॉट आहे तो दाट झालेला आहे, वरती मापामध्ये, त्याच्यामुळे थोडा कलर त्याला जास्त आहे. पण आता लागवडीजोगं आलेलं आहे, त्याच्यामुळं अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे पूर्णपणे स्वतःच्या घरी ट्रायल घेऊन मगच आपण रिकमेंडेशन करत असतो. चला तर मग शेतकरी मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. शेतीविषयक जर काही अडचण असली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा माझ्या नंबरवरती कॉल करा. आपण जे काही प्रश्न आहे, जी काही मला इन्फॉर्मेशन माहिती आहे ते तुम्हाला नक्कीच द्यायची प्रयत्न करेल. चला तर मग धन्यवाद.